दोन हजार पंचवीसचे सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स. यार आता हा व्हिडिओ ना दोन भागांमध्ये मी विभागलेला आहे. एक, ज्या लोकांचा किंवा तर क्रेडिट स्कोअर नाही आहे किंवा खराब आहे आणि त्यांना क्रेडिट कार्ड घ्यायचं आहे. दुसरं, ज्यांचा आधीपासून चांगला क्रेडिट स्कोअर आहे आणि ते त्यांचं पहिलं कार्ड घेण्याच्या तयारीत आहेत. चांगला म्हणजे किमान सातशे वीस ते सातशे तीसच्या मध्ये आणि सातशे पन्नासच्या वर असेल तर बेस्टच आहे. आता पहिल्या प्रकारात येणाऱ्यांसाठी F D best credit cards सहज मिळतात. यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेत एक एफ डी करावी लागते आणि ज्या रकमेची एफ डी करता त्यावर ऐंशी ते शंभर टक्केपर्यंत त्याची क्रेडिट लिमिट मिळते. मार्केटमध्ये पहिल्या प्रकारासाठी फार कमी पर्याय आहेत. आम्ही तुम्हाला टॉप दोन ऑप्शन सांगणार आहोत. आता दुसऱ्या प्रकारच्या युजर्ससाठी मार्केटमध्ये बरेच चांगले पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यांच्यासाठीही आम्ही टॉप थ्री ऑप्शन्स रिकमेंड करू. हे सगळे कार्ड्स लाईफ टाईम फ्री असतील आणि हो, व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज देखील आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग आधी बघूया एफ डी कार्ड्स, म्हणजे लो किंवा नो क्रेडिट स्कोअर असणाऱ्यांसाठी. आपला पहिला पर्याय आहे Kotak eight one one dream different credit card. Kotak eight one one हा एक lifetime free credit card आहे आणि यात तुम्ही तुमच्या एफ डीचं नव्वद टक्क्यापर्यंत लिमिट सेट करू शकता. साधारणपणे बाकी बँक फक्त ऐंशी टक्के देतात. आपण पाहिलंय की बऱ्याच बँका एफ डी बेस्ट कार्ड देतात, पण त्यात काही फायदे नसतात. पण हा कार्ड वेगळा आहे. यात तुम्हाला ऑनलाईन खर्चांवर प्रत्येक शंभर रुपयांवर चार रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात आणि एक पॉइंटची किंमत zero point twenty five rupees आहे. म्हणजे ऑनलाईन स्पेंड्सवर एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. बाकी खर्चांवर झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा इफेक्टिव्ह कॅशबॅक. जर तुम्ही कार्ड ॲक्टिव्हेशन नंतर पहिल्या तीस दिवसात हजार रुपये खर्च केलेत तर अडीचशे रुपयाचं ॲमेझॉन वाउचर मिळतं, म्हणजे फुकटचे पैसे. त्याशिवाय तुम्हाला माइलस्टोन बोनस देखील मिळतो. जर तुम्ही एका वर्षात छत्तीस हजार रुपये खर्च केलेत तर अडीचशेचं वाउचर आणि जर बहात्तर हजार रुपये खर्च केले तर हजारचं गिफ्ट वाउचर. त्याशिवाय तीन महिन्यासाठी ओ टी टी प्लेचं सबस्क्रिप्शन एक रुपये प्रति महिनेमध्ये मिळतं, जे सामान्यतः तीनशे दर महिन्याला लागतं. जर तुम्ही बहात्तर हजार खर्च केले आणि ऑनलाईन खर्च जास्त असतील तर तुमचं इफेक्टिव्ह रिवॉर्ड रेट दोन टक्क्यापेक्षा जास्त होईल, जे एफ डी कार्डसाठी खूपच चांगलं आहे. तुम्हाला फक्त किमान दहा हजारची एफ डी करावी लागेल. जर तुम्ही आधीच कोटक एट वन वनचे कस्टमर असाल तर फक्त five thousand five hundred and fifty फाईव्हची F D पुरेशी आहे, ज्यावर तुम्हाला व्याजही मिळेल. एफ डी झाल्यानंतर हा कार्ड तुम्हाला सहज मिळेल. आता या कॅटेगरीतील दुसरा पर्याय आहे वन कार्ड क्रेडिट कार्ड. हा देखील लाईफ टाईम फ्री कार्ड आहे आणि याचे दोन प्रकार आहेत, प्लास्टिक आणि मेटल. फरक असा की मेटल कार्डसाठी किमान पन्नास हजारची एफ डी लागते आणि प्लास्टिक कार्डसाठी कमी रकमेची एफ डी चालते. वन कार्ड एफ डीचं किमान किती असेल ह्याचं नेमकं उत्तर देता येत नाहीये. काहींना पाच हजार, काहींना पंधरा हजार आणि काहींना वीस हजारची एफ डी लागते. पण यामध्येही तुम्हाला शंभर टक्के एफ डी इतकी क्रेडिट लिमिट मिळते आणि एफ डीवर सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट पर्यंत व्याज मिळू शकतं. वन कार्डचं सहा बँकांसोबत टायअप आहे.
South Indian Bank, Bank of Baroda, S M B, Federal, C S B आणि इंडियन बँक. तुमची एफ डी यापैकी कोणत्याही बँकेत होऊ शकते. वन कार्डचा बेस्ट पार्ट म्हणजे बऱ्याच ब्रँड्सवर डिस्काउंट. मिंत्रावर सहा टक्के, फ्लिपकार्टवर तीन टक्के, मेक माय ट्रिप, नायकावर पाच टक्के वगैरे. ऑफर्स वेळोवेळी बदलतात, पण सध्या या सगळ्या ब्रँड्सवर मिळतात. हा कार्ड सामान्यतः zero point two percent rewards देतो, पण टॉप दोन कॅटेगरीसाठी फाईव्ह एक्स म्हणजे पाच गुणा जास्त रिवॉर्ड्स, म्हणजेच एक पर्सेंट रिवॉर्ड रेट. चला पाहूया आता दुसऱ्या प्रकारचे कार्ड्स, जिथे युजर्सकडे आधीच चांगला क्रेडिट स्कोअर आहे, म्हणजे सातशे वीस प्लस, आणि ते त्यांचा पहिला क्रेडिट कार्ड शोधतायत. आमचा पहिला पर्याय आहे credit dot pay Yes Bank Ace RuPay credit card. हा रुपे कॅटेगरीमध्ये एक बेस्ट कार्ड आहे, विशेषतः यू पी I खर्चासाठी. हा एक अगदी सोपा आणि no nonsense U P I credit card आहे, सगळ्या खर्चांवर डिसेंट रिवॉर्ड्स देणार. इतर U P I credit card जसं H D F C Tata new किंवा किवी कार्ड, हा फक्त one to one point five percent cashback देतो, पण ह्या कार्डवर फ्लॅट टू पर्सेंट कॅशबॅक मिळतो यू पी I स्पेंड्सवर. कोणतीही कॅपिंग नाही आहे. पण हो, हा कॅशबॅक फक्त क्रेडिट पे ॲपवरून ट्रान्झॅक्शन केल्यावरच मिळतो. यामध्ये मिळणाऱ्या कॅशबॅकचा वापर करून तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्विगी, झोमॅटो अशा ब्रँड्सवर सहा ते चोवीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट मिळवू शकता. हा कॅशबॅक वापरून तुम्ही क्रेडिट पे ॲपवरून त्यांचे वाउचर्स कमीत कमी दरात घेऊ शकता, कारण हा येस बँकचा कार्ड आहे. तुम्हाला येस बँककडूनही रिवॉर्ड्स मिळतात, दोन टक्के ऑनलाईन, एक टक्के ऑफलाईन आणि zero point five percent utility बिल्सवर. Fuel surcharge waiver देखील मिळतो. माझ्या मते या कार्डात दोन गोष्टी विशेष आहेत. एक म्हणजे यांनी काहीही रॅन्डम ब्रँड सोबत टायअप केलं नाहीये, तर ॲमेझॉन, झोमॅटो, स्विगी सारख्या डेली यूज करणाऱ्या ब्रँड सोबत टायअप केलंय. दुसरं, no conditions, no capping, flat दोन टक्क्याचा कॅशबॅक, अगदी ॲमेझॉन पे सारखं सिम्पल कार्ड. आता हा कार्ड मिळवण्यासाठी तुमचं वय किमान एकवीस वर्ष असलं पाहिजे आणि सॅलरी किमान पंचवीस हजार दर महिना असावी. आणि हो, तुमच्याकडे आधीपासून येस बँकचं कोणतंही क्रेडिट कार्ड नसावं. येस बँकची एक कार्ड प्रति युजर पॉलिसी आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, बोनस हजार रुपये मिळेल जर तुम्ही क्रेडिट डॉट पे ॲप वरून लिंक केलं तर. हा कार्ड लाईफ टाईम फ्री आहे आणि हजार रुपये फुकट मिळतात. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. एक लक्षात ठेवा, हजार रुपयाचा बोनस फक्त आमच्या दिलेल्या लिंकवरूनच मिळतो, इतर लिंकवरून केल्यास मिळणार नाही. पुढील कार्ड म्हणजे Amazon I C I C I credit card. हा एकच कार्ड आहे जो मागील पाच वर्षापासून टॉप पोझिशनवर आहे. मी स्वतः गेली चार वर्ष हा कार्ड वापरते आणि अजूनही निराश कधीच झालेली नाहीये. प्राईम युजर्सना पाच टक्के कॅशबॅक ऑन ॲमेझॉन, नॉन प्राईमसाठी तीन टक्के आणि दोन टक्के कॅशबॅक शंभर प्लस पार्टनर्स जसं मेक माय ट्रिप, उबर, डॉमिनोज इत्यादी. सगळ्या इतर पेमेंट्सवर गोल्ड आणि फ्युएल वगळता एक टक्के कॅशबॅक मिळतो. इन्शुरन्स पेमेंट्सवरही दोन टक्के कॅशबॅक मिळतो ॲमेझॉन पेने केल्यास, नाहीतर एक टक्क्याचा कॅशबॅक. आता हा card I C I C आयचा ग्राहक असल्यास पंचवीस हजार रुपये पगार लागतो, नसल्यास पस्तीस हजार रुपये. कमकुवत पॉईंट म्हणजे अप्रुव्हल थोडं कठीण आहे, त्यामुळे मिळालं तर नशीब समजा. शेवटचा कार्ड फेडरल बँक सेलेस्टा. फेडरलने आपले कार्ड सिरियसली घेणं दोन ते तीन वर्षापूर्वीच सुरू केलं आणि सेलेस्टा हे त्यांचं नवीन कार्ड आहे, पण लाईफ टाईम फ्री आहे आत्तासाठी. Welcome gift आहे सहाशे रुपये ॲमेझॉनचा वाउचर, जर पहिल्या तीस दिवसात दहा हजार रुपये खर्च केला तर. रिवॉर्ड रेट डोमेस्टिक ट्रॅव्हल किंवा इंटरनॅशनल तीन पॉईंट्स म्हणजे zero point seventy five percent, dining दोन पॉईंट्स म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट आणि others zero point twenty five percent. Movie offers, आयनॉक्सवर by one get one म्हणजे शंभर रुपये दर महिना, बुक माय शोवर दोन वेळा अडीचशे रुपयापर्यंत दर महिना, लाउंज ॲक्सेस चार डोमेस्टिक प्रत्येक क्वार्टरमध्ये, दोन इंटरनॅशनल दरवर्षी. लाईफ टाईम फ्री कार्डसाठी हा खूपच दुर्मिळ आहे. शेवटी best overall lifetime free credit card शोधत असाल तर credit dot pay Yes Bank Ace RuPay हा बेस्ट आहे.